नमस्कार सर्वांना, मी सारिका, सारिका कांचनच्या दुनियेमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आणि आता तुम्ही शॉर्ट व्हिडिओमध्ये बघितलं असेल की आम्ही कांचनच्या घरी गेलो होतो, तिला भेटलो आणि नंतर मग तिथून माघारी आलो. तर ते आम्ही अचानक आलो होतो कारण भाऊजींचा फोन आला होता. ही आमची ज्वारी आहे, तिला पाणी द्यायचं होतं आणि आम्हाला काही पाण्याची अशी तशी खास सोय नाही, तसं ते नळाला आलं ना तर आम्हाला देता येतं. तर ह्यांना भाऊजींनी फोन केला उंबरगावमध्ये असताना की नळाला पाणी आले आणि आपण पाणी देऊया ज्वारीला, मग तू माघारी ये म्हणून मग आम्ही तिथून माघारी यायचं होतं. तर आता मी तिथं राहणार होते, पण काय झालं होतं, मला ना माझा ब्लाऊज शिवून घ्यायचा होता. म्हटलं आता राहिलोच तर माझ्या जाऊबाईंच्या सूनबाई आहे, ती छान ब्लाऊज शिवून घे शिवून देते, तर म्हटलं चला तिच्याकडून ब्लाऊज शिवून घेऊया. तर मग आम्ही माघारी आलो. तर अच्छा आत्यांना वाटलं की ह्याने गेलेच नाही, तर म्हणजे त्यांना वाटलं की इथून कुठून आले असतील आणि त्या म्हणल्या अचानक माघारी कसं काय आला, तर म्हटलं त्यांना असं असं झालं आणि त्यामुळे मग आम्ही घरी आलो होतो. तर यांनी मला घरी सोडलं आणि ते पटकन रानात गेले भिजवायसाठी, म्हणजे दंड वगैरे करायचं होतं आणि पहिल्यांदाच आम्ही भिजवणार होतो. मी तुम्हाला दरवेळेस सांगते की आमचं सगळं पावसाच्या पाण्यावरच रान डिपेंड असतं. तर ह्यावेळेस नळाला पाणी आलं होतं, जो आपला सरकारी नळ असतो ते, तर तिथंच ते भिजवायला गेले होते. तर तिनं हा मस्तपैकी ब्लाऊज शिवून दिलेला आहे. मग तिच्याकडे दिवसभर मी ब्लाऊज शिवून घेतला आणि नंतर मग हे संध्याकाळी डबा न्यायला आले होते. भाऊजी तिथंच थांबले होते, कारण कसं आहे ना तिथं लक्ष द्यायला लागते, कारण मग दुसरे पाणी नेऊ शकतात. तर भाऊजी तिथंच थांबले होते आणि ह्यांना जेवण घेऊन यायला सांगितलं होतं. ते म्हटले ह्यांना की तुम्ही जेवण करा आणि नंतर जेवण घेऊन या. तर दिवसभर रानात थांबले होते हे आणि मी दिवसभर तो ब्लाऊज शिवून घेतला. मग आले होते घरी, खूप कंटाळा आला होता त्यांना पण, कारण पहिल्यांदाच त्याने असं रानातलं भिजवायचं म्हणजे हे केलं होतं, त्यामुळं खूप कंटाळले होते. नंतर ते पप्पा आहेत आणि या आत्या आहेत दोघेजण. तर पप्पा आई आबूकडे असल्यामुळे पप्पा आमच्याकडेच असतात, सांगलीला असतात. आम्ही येताना त्यांना घेऊन आलो होतो. इथं थोडे दिवस तिथं थोडे दिवस असे थांबतात पप्पा, कारण त्यांची पण रानातली बरीच कामं करायची असतात. तर इकडे चार दिवस तिकडे चार दिवस असं थांबतात पप्पा. तर इथं आकाने पहिल्यांदा ह्यांचा डबा भरून घेतला रानात जो द्यायचा होता तो भाऊजींना. आणि नंतर मग आम्ही सगळे जेवायला लागलो. या माझ्या दोन नंबरच्या जाऊबाई आहेत आणि आपल्या व्हिडिओमध्ये प्रत्येक व्हिडिओमध्ये असतात, त्यांना पण व्हिडिओ बनवाय खूप आवडतं आणि आका खरंच सपोर्ट करतात व्हिडिओ करायला. असं नाही की हां नाही बरोबर दिसत नको करू, मग असं म्हटलं ना आकाला, आका व्हिडिओ बनवू का, हां ठीक आहे बनव बनव. पण बाकीचं कसं काय काय जरा म्हणतात बाई नको बाई आमचा व्हिडिओ नको बनवू, काय बरोबर वाटत नाही. पण आमच्या मंदा आका तसं काही म्हणत नाहीत, बनव बनव म्हणतात.
तर मी तर कांदा चिरायला घेतला आहे आणि आम्ही थांबलो होतो, त्यामुळे आकाने चिकन आणलं होतं, कारण त्या अगोदरच म्हणत होत्या जाऊ नका तुम्ही थांबा, तरी पण आम्ही काय ऐकलं नाही त्यांचं जाऊया म्हणून. शेवटी मग आम्ही माघारी आलो. नंतर त्या खूप खुश झाल्या. आदल्या दिवशी तर काही केलं नव्हतं, कारण तुळशीच्या लग्नाचं होतं, त्यामुळे त्यांनी व्हेजच जेवण बनवलं होतं. तर मग त्यांनी मस्तपैकी सुकं चिकन, रस्सा आणि भाकरी बनवल्या होत्या. तर तेच आम्ही इथं जेवायला लागलो होतो. भाऊजी काय आले नव्हते, ते मी ते रानातच होते, ते मी सांगितलंच. आणि ही सुवास दिदी, मी, आत्या आणि पप्पा एवढे सगळे जेवायला लागलो होतो. तर इथं सगळ्यांनाच गडबड झाली होती, त्यामुळे अक्काने असं काय स्पेशल वाढलं नाही. डायरेक्ट एकाच ताटात कुणाला काय पाहिजे कुणाला काय पाहिजे असं विचारून वाढलं होतं. कारण आत्यांचं कसं असतं, त्यांना जे हे सुकं चिकन दिलं आहे तेवढे दोन पीस खाल्ले तरी बास होते, रस्सा वगैरे काही ते घेतच नाहीत. आणि पप्पांचं पण तसंच असतं, ह्यांना तर उशीर झाला होता, त्यामुळे आज आम्ही व्यवस्थित ताटात काय असं हे केलं नाही, एकाच ताटात वाढलं. मग नंतर सुवासला चपाती खायची होती, पण भाकरीच केल्या होत्या. मग आकाने त्याला सकाळचीच चपाती दिली शोधून, म्हणजे चांगली मऊ मऊ बघून, कारण त्याला त्याचं लय असतंय, चपातीच पाहिजे मऊच पाहिजे असं असतंय. मग नंतर ह्यांनी तर ह्यांना ना सुकं चिकन, मेन म्हणजे चिकनच आवडत नाही त्यांना, फक्त मटण आवडतं, म्हणजे मटणाचं पण रस्साच आवडतो जास्त, एवढं काही चिकन त्यांना आवडतच नाही. आणि हे आता आम्ही खाली कोबा केलेला होता, तो आता फुटायला लागला आहे, म्हणजे आत फरशा घालायचे नवीन, पण अजून नाही केलं. तर ती कोबा फुटलाय तिथं तिथं सिमेंट भरलं आहे, त्यामुळे काही ठिकाणी हे पांढरं पांढरं दिसतंय आणि कुठं कुठं असा कोबा फुटत आलेला आहे. तर इकडं आत्या आणि पप्पा बसलेत जेवायला आणि मग आम्ही सगळेजण जेवणार आहे. तर इथं कसं आहे माहिती आहे का, आता ह्यांना सुकं चिकन आवडत नाही, त्यामुळे ह्यांनी रस्सा घेतला नंतर, आणि नंतर डबा घेऊन एकाच ठिकाणी जेवले. आणि मग नंतर रानात गेले होते, खूप वेळ झाला होता, तसंही दहा वाजले होते आणि भाऊजी एकटेच रानात होते, त्याच्यामुळे मग यांनी जेवण करून डायरेक्ट तिकडंच गेले. तर मी द दरवेळेस सांगितले तुम्हाला की मग आम्हाला दोन्ही ठिकाणी जावं लागतं. हे मोठ्या जाऊबाईंचं घर आहे, यांनी पण चिकन आणलं होतं. तर ह्यांनी काय तिकडे जेवले नाहीत, हे म्हटले मी सकाळी जेवेन तिकडे. मग नंतर मीच गेले होते तिकडं, माझं पण पोट भरलं होतं, कारण इकडल्या घरी खूप जेवण केलं होतं ना, त्याच्यामुळे. मग नंतर इथं मी पण थोडं जेवण घेतलं, म्हटलं आता बोलवले म्हटल्यावर थोडं तर जेवायला, आणि जेवायलाच लागतं, कारण मग सगळे म्हणतात काकू इकडे जेवला नाही तुम्ही, असं झालं. मग सकाळपारी ह्यांनी म्हटले मी जेवेन इथे.
तर आता सकाळ झाली, ह्यांनी रात्रभर तिकडंच होते भाऊजी. त्यांनी भाऊजींनी तिथंच गार पाण्याने आंघोळ केली, पण ह्यांनी आंघोळ करायला घरी आले. नंतर त्यांनी आंघोळ वगैरे केली आणि भाऊजींना जायचं होतं दुसऱ्या रानात, कारण भाऊजींचं वाट्याने केलेलं पण रान आहे, तर तिकडे जायचं होतं. त्यामुळे हे भाऊजी ना औषध घालायचं त्याचं मेजरमेंट सांगत होते. तणनाशक मारायचं होतं ज्वारीला, तर त्याचं हे मेजरमेंट सांगत होते कितीला किती असं घालायचं. मग आत्या विचारत होत्या कुठवर आले, कसं झाले, कारण आमच्या दोघांचं झालं की माझ्या मोठ्या दिरांना पण त्यांना पण ज्वारीला पाणी द्यायचं होतं. तर आता हे तणनाशक मारायला सुवासन ह्यांनी चाललेत सकाळी, आणि रात्रीच त्यांनी पाणी देत देत युरिया घातला होता ज्वारीला, ते घालून घेतलं होतं. आणि नंतर आता तणनाशक मारायचं होतं. तर सुवासन दोघेजण तणनाशक मारायला चालले होते आणि भाऊ भाऊजी वाटेच्या रानात गेले होते. तर असं झालं होतं. नंतर इथलं काम आम्ही उरकून परत मग जायचं होतं, कारण कसं होतं एकदा सांगलीला गेलं की नाही मग येणं होत नाही. त्यामुळे आता आलोयच तर ह्यांनी म्हटले करून जावे. तसं काय आम्ही नाही आलो म्हणून काय ह्यांनी करायचं असं थांबवत नाहीत, त्यांच्या रानासोबत आमचं पण करून घेतात भाऊजी, सुहास, हे आका सगळेच. मग आता आलोयच म्हटलं ह्यांनी म्हटले चला आता करूनच जाऊया ना, असं झालं होतं. जर आम्ही नाही आलो तरी पण असं नाही की ते राहणार आहेत, देणार नाहीत पाणी किंवा तणनाशक मारणार नाहीत, असं नाही आहे. मग हे ह्यांनी तणनाशक मारून घेतलं दुपारपर्यंत. दुपार झाली होती. आता हे मी व्हिडिओ करायला काय केले नव्हते, सुहासला वाटलेलं व्हिडिओ करून पाठव. तर रात्रभर ह्यांनी ज्वारी भिजवली होती आणि पहिल्यांदाच मला वाटते भिजवली होती, नाहीतर ती पावसावरच येते व्यवस्थित. नंतर ह्या माझ्या मोठ्या जाऊबाई आहेत, ह्यांनी आता आवरून जायच्या तयारीत आहेत. रानातून आल्यावर मी आवरायला लागले म्हणून थांबलेत. ह्या दोघांचं बोलणं चालू आहे, मोठ्या जाऊबाईंचं आणि ह्यांचं. तर त्या दोघांचं पण बॉन्डिंग खूप छान आहे, वहिनीचं आणि दिराचं. तर तेच त्यांचं बोलणं चालू आहे दोघांचं, काय झालं, कसं झालं, कुठवर आले भिजवायचं हे, कारण मोठे भाऊजी रानात भिजवायला लागलेत. तर असा होता पूर्ण आजचा दिवस. तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. आणि इथून पुढे आम्ही जाणार आहे आता उंबरगावला कांचनच्या तिकडे, तर तिकडचा पण व्हिडिओ मी अपलोड करेन, तर तुम्ही नक्की बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.